नमस्कार, आज आपण उरलेल्या शिळ्या भाकरीचे तुकडे तसेच चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी दोन भाकरी घेतलेल्या आहेत. आता आपण हाताने या चुरून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हीसुद्धा जर रात्रीच्या उरलेल्या भाकरीपासून वेगळी काही रेसिपी बनवत असाल तर ती कमेंट करून नक्की सांगा. आपले तुकडे करून व्यवस्थित झालेले आहेत. आता आपण यावर थोडंसं पाणी घालणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अर्धी वाटी पाणी इथे घालायचं आहे. पाण्यामध्ये या भाकरी भिजवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत व यानंतर हे अशा प्रकारे चुरून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं पाणी यामध्ये मुरल्यानंतर आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे मी तेल घेत आहे. भाकरीच्या तुकड्यासाठी थोडं तेल जास्त असेल तर ते व्यवस्थित लागतात. इथे मी आता अर्धा चमचा मोहरीची फोडणी दिलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये जिरा ॲड करूयात. पाच ते सहा इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून आपण यामध्ये घालणार आहोत. कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतली आहे व पुन्हा एकदा हे सर्व मसाले तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा इथे मी ॲड केलेला आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत म्हणजे सॉफ्ट होईपर्यंत अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये भाकरीचे तुकडे ॲड करूयात. एक चार ते पाच मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
एक तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात व आपले भाकरीचे तुकडे एकदम रेडी आहेत. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात व हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाकरीचे तुकडे तुम्ही दही तसेच ताकासोबत खाऊ शकता किंवा असेच खायला सुद्धा हे अतिशय अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे जर बनवत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आता एक दोन मिनटं आपण यावर झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.